जी बोटावरती मोजता येतील अशी. खऱ्या अर्थात सुरू आणि पोहतालाही कुटुंबाला न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल. ऐकून जा, महाराज म्हणतायत काळ सार्थक केला त्यांनी.
आपण आलो म्हणजे आता कोणाला कळलं ना काहीतरी.
या अख्ख्या अवधी काय करतायत, लिहिताय. पहिला, दुसरा, तिसरा, चौथा अध्याय लिहून झालाय, सांगू
दादा भाई बी आलेले, विषय क्लोज आहे. न बास का भाई, विषय आहे का सलामी नात खोळा नुसतं मेंढर आहे. सर्वजण आलेले, काही जण पुढे गेलेले. त्या तिकडं तिकडे कीर्तन चालू आहे. नंतर जाऊ, जेवण पण आहे. जेवण तर करून जाणारच नाही.
अय, ही नवीन झालंय पिल्लू.
हे झालं इथंच होते विषय दाखवलं ना तो तुला बी घेतलंय.
नवीन पिल्लू झालंय.
तो म्हणला त्यांना सांगितलं म्हणलं, बाकी सगळे म्हणले पाचडे घालायचे. आता पाचडे घालून राहिलेले आहे आम्ही. पाचडे घालून झाल्यानंतर बघू काय होतंय.
नेमकं कशा पद्धतीने असेल? लोकांनी संशय घेतला ना. आजपर्यंत संतांवरती देवावरती नदी नव्हे पैगा पाषाण म्हणू नये लिंगा किंवा दोन्ही सारिके
मोबाईल पडा आलो कुठे एकटं बसते होय. आलेलं साहेब साहेब वगैरे करणार. आता हे वाडे घरी आलेले आहेत. वाडेनार
आणि हा आमचा आचार्य आहे इथं, दादा कुठे हा.
दादा कुठे आचारी जिंदाबाद.
दादा वगैरे वाढेनार.
आणि हा शरद हा पंतरवळ्या घेऊन जाणार आहे वाढण्यासाठी, ते पण पहिला विषय.
पाय पहिल्या पंक्तीला कोण जेवणार नाही, सगळे वाज वाढेनार.
वाटणार आहे.
काय काय करायचं परत आहे.
सांगितलं मुखाच्या माझ्यासारखे लय म्हातारे झाले सांगू सांगू. हा, तरी लोकात बदल. आता एक एक कोणाचं काय बदलायचं, ज्याचे त्याचे आणि जो तो करणार आहे.
फुकटच खायला आलेले,
आमचं काय जायचं नाही. आमचं बी आता एकच लक्षात आहे, आपलं दोन ताट भागायचं,
फुकटचं खायला आलेले, फुकटचं खाणार आणि घरी जाणार आम्ही.
तेच घरी जाऊन मरायचं.
सगळे हे सगळे बेकारी.
तुम्हाला सांगितलं तुम्हाला तुमच्याच बऱ्याच फेस आला तरी गडी
आता उद्या व्लॉग मध्ये आणि नंतर येऊन बसलेलो इथं पुजारी आहे शेजारी,
चारशेचा टेम्पो, हायशर, घोडा, बैलगाडी, एम टी, राजदूत, सायकल, मर्सिडीज, बीएमडब्ल्यू, बेन्झ अजिबात नाही रे.
पुजाऱ्यांपाशी येऊन बसलोय. आता जेवण वगैरे करून आणि डायरेक्ट आपले गँग विषय आहे का? सगळ्यांची धावपळ चालू. आमची गँग इथं वाढू राहिलेली. हो, तिकडे सगळे जेवायला बसलेले. आमचे आमचे गँग जेवायला बसलेले. हा, मी काय आलो विषय
पांडुरंग मुरुमकर आपणासकडून शंभर रुपयाची देणगी आली होती. पांडुरंग मगर, पांडुरंग मगर यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी आली, पन्नास रिटर्न द्या. पाचशे पंचावन्न रुपयाचे दान आलेलं आहे बाळूमामा देवाला वतीने, धन्यवाद.
मेन ठिकाणी आम्ही तर दर्शन घेतलेलं आहे ना. आता पाच राऊंड मारणार आहे परत, तेवढं झाल्यानंतर भेटू.
कृष्णा कचरू आठवडे यांच्याकडून पाचशे पंचावन्न रुपयाची दान या ठिकाणी आलेले बाळूमामा देवालयाच्या वतीने खूप खूप धन्यवाद.
भेटायचं नाही. एवढं झाल्यानंतर मेंढीच्या कानात बोलणार मी.
संकेत आहे बोलणार आहे.
हा.